हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान, मस्त आणि मजेत असाल. तर मी वर्षा स्वागत करते तुमचं आजच्या आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Varsha's Vlog. तर मैत्रिणींनो, सगळीकडेच दिवाळीची लगबग सुरू झालेली आहे. तर आमचीसुद्धा दिवाळीची लगबग खूप सुरू झालेली आहे. तर आज आहे ना मुलांसाठी कपडे बघण्यासाठी आम्ही आलेलो होतो. तर झुडिओ वगैरे सगळीकडे आम्ही जाऊन आलो, पण त्यांना काही आवडले नव्हते आरोच्या पप्पांना. तर ते बोलले की एखाद्या शॉपमध्ये जाऊन बघूया. कारण काय झालं ना, माझ्या भावाच्या लग्नाचे जे कपडे होते तर ते आरवला आता हाईटमध्ये येत नाही. तर म्हटलं चला एखादा दोन ड्रेस बघूया. तर आरू आणि वीरूसाठी दोघांसाठी एक एक ड्रेस चॉईस केला आणि मग घेतला आम्ही. तर भरपूर सारे कपडे मार्केटमध्ये आलेले होते, पण मग म्हटलं एवढे काही कपडे म्हणजे यूज होत नाही, तर त्याच्यामुळे एक एक ड्रेस घेतला आणि नंतर मग आम्ही घरी येणार होतो. तर जाता जाता आहे ना हे एक शॉप दिसलं, म्हणजे भरपूर सारे अशा दुकानं आलेले आहेत आता रस्त्यावर. तर काकू आज्या विकायला बसलेल्या आहेत दिवे वगैरे. तर मला आहे ना आरुवीरूच्या स्कूलमध्ये दिया पेंटिंगची कॉम्पिटिशन होती, तर त्यासाठी हे दिवे घ्यायचे होते. तर म्हटलं चला आता ते दिवे घेतानाच जे केरसुनी वगैरे लक्ष्मीपूजनासाठी लागणारं साहित्य ते सुद्धा घेऊन टाकूया. कारण काय होतं ना, जशी जशी दिवाळी येते तसं तसं मार्केटमध्ये खूप गर्दी वाढते आणि त्याच्यामुळे मग चांगल्या गोष्टी पण मिळत नाही, सगळा स्टॉक आउट होऊन जातो. तर म्हटलं चला आता आलेलोच आहे, गर्दीसुद्धा कमी आहे, तर कामात काम करून घेऊया. तर मग मी केरसुनी छोटीशी घेतली. केरसुनी आपण जास्त काही वापरत नाही म्हणून छोटीशी केरसुनी घेतली, कारण तिचा मान असतो लक्ष्मीपूजनाच्या दिवशी. तर मग केरसुनी घेऊन लाह्या बत्ताशे, नंतर आरुविरून दिवे घेतले. तर मार्केटमध्ये ना खूप जास्त गजबज झालेली, इतक्या सगळ्या दुकाने आलेल्या आहेत मार्केटमध्ये दिव्यांच्या, माळींच्या, तोरणांच्या. तर भरपूर साऱ्या दिवाळी असली म्हणजे ना सगळीकडे सगळं मग आलेलं असतं. गाई वासरू वासुबारसच्यासाठी लागतातच. तर म्हटलं चला शॉपमधून विकत घेण्यापेक्षा आहे ना आपण एखाद्या म्हणजे गरजू व्यक्तीकडून जर घेतलं ना तर ते आपल्या मदत होते त्यांना आपल्याकडून नकळत. तर म्हटलं नक्की आपण त्यांच्याकडूनच घेतलं गेलं पाहिजे. तर मग बघा मी त्यांच्याकडून आहे ना हे दिवे वगैरे घेतले, कारण हे दिवे ना मला आरुवीरूच्या स्कूलमध्ये द्यायचे होते. तर आरुवीरूची कॉम्पिटिशन होती ना दिव्यांची पेंट करायची, तर त्यांनी कसा दिवे पेंट केला ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेल. तर बघा या आजीकडे, या ताईंकडे ना सगळ्या गोष्टी होत्या, म्हणजे रांगोळीच्या शिक्क्यांपासून, रांगोळीपासून, बत्ताशे, लाह्या, केरसुनी, बोळके, ज्या गोष्टी आपल्या दिवाळीच्या पूजेसाठी लागतात त्या सगळ्या यांच्याकडे अवेलेबल होत्या. तर म्हटलं चला म्हणजे एकाच ठिकाणाहून सगळं घेऊया आपण, म्हणजे काय होतं ना आपली एखादी गोष्ट सुटत नाही. तर मग म्हटलं मला हे ना शिक्के घ्यायचे होते. तर भरपूर दिवसापासून मी पावलांचे शिक्के शोधत होते, छोटे छोट्या आकारातले, कारण आहे ना माझं एक पावलाचा शिक्का होता पण त्याच्यावरची स्वस्तिकी उलटी होती, म्हणून मग मी तो वापरतच नव्हते, तो असंच पडलेला होता. तर मग व्यवस्थित असं बघून घेत होते, कारण काय होतं ना आपण घाई गडबडीत घेतो आणि मग ते तेव्हा मागचा शिक्का घेतला मी, तसंच झालं माझं. तो मी शेगाववरून आणला होता, पण मग म्हटलं चला आता व्यवस्थित बघून घेऊया. मग हे शिक्के घेतले दोन, तर 5-5 रुपयाला दिले त्या आजीने मला. त्यानंतर मग बाकी काय आहे नवीन आलेलं ते पण बघत होती, कारण आहे ना कोणीच नव्हतं स्टॉलवर, गर्दी बिर्दी काहीच नव्हती. तर म्हणून म्हटलं चला निवांत बघता येईल आणि निवांत जर गोष्टी घेतल्या ना तर छान पण मिळतात आणि आपण सगळं बघून वगैरे पण घेऊ शकतो. त्यानंतर बघा या कोयरीच्या शेपचे मस्त एक डझन दिवे घेतले, की त्यात 2-4 मला आरुवीरूला द्यावे लागतील आणि बाकी घरासाठी यूज होतील. तर म्हटलं चला हे छान मस्त शेप होता, मोठा पण दिवा होता, भरपूर वेळ दिवा चालेल म्हटलं. मग एक डझन दिवा घेतला.
आणि त्यानंतर मग छोटीशी केरसुनी पण लागतेच म्हटलं, चला म्हटलं ती सुद्धा घेऊया, कारण मोठी केरसुनी काय आपण आता वापरत नाही, आपण झाडूच वापरतो, त्याच्यामुळे मग छोटीशीच केरसुनी घेतली. तर त्यानंतर मग अजून काही लागणार होतं ते लाह्या बत्ताशे वगैरे सगळं घेऊन टाकलं. तर त्या मावशी सांगत होत्या मला की ताई हे घे ते घे. त्यांचं कसं असतं ना, म्हणजे सगळं जितका माल विकला जाईल पटकन तितकं चांगलं असतं त्यांच्यासाठी, म्हणजे तेवढंच त्यांना पण पैसा मिळतो त्यातून. त्याच्यामुळे मग सगळ्या गोष्टी घेतल्या आणि रांगोळी वगैरे पण घ्यायची होती, तर 2-3 शिक्के घेतल्या, पण रांगोळी काय घ्यायचं नंतर मग म्हटलं जाऊ दे, जेवढी आहे तेवढी वापरू, जेवढी संपल्यावर मग बघूया म्हटलं. तर मग सगळ्या वस्तू घेतल्या आणि मग त्यांना बाय केला आणि घरी आली. तर डीमार्टमध्ये जाऊन आली होती मी सकाळीच, तर तो सगळा पसारा इथे पडला होता आणि त्याच्या आधीचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत आता शेअर करते. तर याच्या आधी ना मला चिवडा बनवायचा होता, तर दिवाळीचा फराळ मीच बनवते. तर 12 वर्षापासून दिवाळीचा फराळ मी बनवून घेऊन जाते मग घरी म्हणजे सासरी. तर सासूबाई काही फराळ बनवत नाही म्हणून मग मी बनवून घेऊन जाते. त्यानंतर मग म्हटलं चला आता हा पातळ पोह्यांचा चिवडा बनवायचा होता. जवळजवळ 2.5 किलो पोह्याचा चिवडा बनवला मी, कारण द्याय घ्यायला पण लागतो आणि आरुविरूला पण आवडतो. तर म्हटलं चला बनवून ठेवूया आणि मुलांना पण छान असतो खायला. तर मग आमच्याकडे सगळ्यांनाच एकंदरीत पोह्याचा चिवडा आवडतो. तर 2 कढई ठेवल्या कारण पटपट व्हायला हवं म्हणून. मग मला आज 3-4 प्रकारचे चिवडे बनवायचे होते म्हणून 2 कढई ठेवल्या. हळद आणि मीठ तेलात टाकते मी आणि पोहे 2-2 डिश टाकून घेते आणि छान असं त्याला कुरकुरीत होईपर्यंत परतवून घेते. तर खूप छान असा क्रिस्पी मस्त चिवडा बनतो याचा अशा पद्धतीने बनवला तर. जर एकत्र आपण बनवलं ना तर छान असं व्यवस्थित पूर्ण भाजला जात नाही तो, त्याच्यामुळे ना मग असं थोडा थोडा घेऊन जर आपण भाजला तर छान असा कुरकुरीत बनतो. तर तुम्ही जर असा नसाल बनवत तर नक्की असं ट्राय करून बघा. तर इकडे बघा सगळे पोहे छान असे भाजून झाले आणि गार करायला एका टोपात मीठ काढून ठेवलेले त्याला. त्यानंतर मला बनवायचा होता मुरमुऱ्याचा चिवडा. तर मुरमुरेसुद्धा सगळे गाळून घेतले, कारण ना भरपूर नाही म्हटलं तरी भरपूर सारी अशी झीण वगैरे असते मुरमुऱ्यांमध्ये. तर पूर्ण मुरमुरे गाळून सेम जसा पोह्याचा चिवडा बनवला ना मी तशा पद्धतीनेच तेल टाकून हळद मीठ टाकून मुरमुऱ्यांना पण छान अशी परतवून घेते मी. तर 2 कढईचा याचा इतका फायदा होतो ना की पटकन आपले सगळे कामं होतात. एक टाकतो तेवढ्यात एक भाजतो, त्याच्यामुळे पटापट पटापट आपल्या सगळ्या गोष्टी होऊन जातात. तर इथे दोघी कढईंमध्ये छान असं मुरमुरे टाकून परतवून घेतले छान क्रिस्पी होईपर्यंत. त्यानंतर मुरमुरे सगळे भाजून वगैरे झाले. त्यानंतर मग म्हटलं चला आता भरपूर सारा मुरमुऱ्याचा चिवडा पण बनवला होता, 1 किलो जवळजवळ बनवला. मुरमुऱ्याचं काही जास्त आमच्याकडे कोणी खात नाही, पण मग कधीतरी असावा घरामध्ये आणि मुरमुऱ्याचा चिवड्याशिवाय पण काही मजा नसते म्हणून म्हटलं मग तो पण बनवूया. त्यानंतर मग छान असे शेंगदाणे वगैरे तळून घेतले. जी बेसिक तयारी असते आपली चिवड्याची तीच केली. नॉर्मल पद्धतीने चिवडा बनवते मी पण, जास्त काही वेगळं काही बनवत नाही. तर तेलात छान असे क्रिस्पी होईपर्यंत शेंगदाणे छान असे तळून घेतले. आणि ना पोह्याच्या चिवड्यात आमच्या घरी जास्त शेंगदाणे आवडतात तर मुरमुऱ्याच्या चिवड्यापेक्षा, कारण मुरमुऱ्याच्या चिवड्यामध्ये ना आपण फरसाण वगैरे ॲड करतो, नंतर मका पोहे वगैरे त्यात भरपूर सगळा सामान असतो. पण पोह्याच्या चिवड्यात मी बाकी काहीच नाही टाकत, फक्त शेंगदाणे, मिरची, कढीपत्ता आणि बडीशोप, जिरं वगैरे एवढंच घालत असते. तर खूप सारे शेंगदाणे घालते जेणेकरून चिवड्याची टेस्ट खूप छान एनहान्स होते. त्यानंतर मग इथे मिरच्या तळून घेतल्या मुरमुऱ्याच्या चिवड्यासाठी. हुब्या मिरच्या चिरते मी आणि त्या छान अशा उभ्या मिरच्या कट करून घेतल्या, छान तळून घेतल्या. त्यानंतर डाळ्या टाकते मुरमुऱ्याच्या चिवड्यामध्ये, जी की फुटाण्याची डाळ म्हणतो आपण, तर ते सुद्धा छान अशी मस्त क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेतली. त्यानंतर लसूण उभा कापून घेतला आणि अजून छोटी छोटी बारीक मिरची कट करून घेतली. कढीपत्ता छान असा क्रिस्पी होईपर्यंत तळून घेतला आणि मग ते स्ट्रेनरमध्ये छान असा काढून घेतला आणि नंतर खोबरं वगैरे जे काही आपण चिवड्यात टाकतो ते सगळं टाकलं. त्यानंतर मग मसाला बनवते, ज्या मसाल्यामध्ये ना मी जिरं आणि बडीशोप पण टाकते. बडीशोप जर आपण चिवड्यात टाकली ना, खूप छान टेस्ट एन्हान्स होते चिवड्याची. तर नक्की तुम्ही जर नसाल टाकत बडीशोप तर टाकून बघा, खूप छान टेस्ट येते. तर ह्या पोह्याच्या चिवड्यात मी शेंगदाणा, कढीपत्ता, मिरची आणि जिरं आणि बडीशोप एवढं टाकून छान असा त्याला मिक्स करून घेतला आता. त्यानंतर मग आता जो मुरमुऱ्याचा चिवडा होता त्यात रामबंधूचा चिवडा मसाला टाकला आणि लसणाची चटणी टाकली. तर हे जर आपण टाकलं ना तर खूप छान टेस्टी चिवडा होतो. म्हणजे जशी कोल्हापुरी भडंग असते ना तशा पद्धतीने याची टेस्ट येते. त्यानंतर मग मका पोहे, फरसाण वगैरे टाकलं आणि सगळा चिवडा छान असा मिक्स करून घेतला. तर दोघं चिवडे इथे मस्त माझे रेडी झालेले होते. त्यानंतर मग मला आहे ना विरूसाठी याचा चिवडा बनवायचा होता मका पोह्याचा, कारण विरूला ह्या दोघं चिवड्यांपेक्षा मका पोह्याचा चिवडा जास्त आवडतो. थोडासा तळावा लागतो आणि हेल्दी आहे, पण म्हटलं चला मुलांना, छोट्या मुलांना काही नाही आवडतं म्हणून थोडंसं करूया, दिवाळी आहे तर दिवाळीनिमित्तच आपलं पण खाणं होत असतं. तर मस्त अर्धा किलोचा मी हा सुद्धा चिवडा बनवून घेतला होता, कारण विरू म्हटलं जास्त तळण पण नको, तर अर्धा किलो भरपूर होईल त्याच्यासाठी. तर इथे सगळे पोहे छान तळून घेतले. त्यानंतर शेंगदाणे, कढीपत्ता वगैरे सगळं मिक्स करून घेतलं आणि ते टाकलं. नंतर थोडासा मसाला तेलामध्ये परतवून घेतला, जसं की तिखट आणि चिवडा मसाला मी वरून स्प्रिंकल करणार होती. तिखट लसूण वगैरे छान असं तडतडवून घेतला फ्राय आपल्या फोडणीच्या पॅनमध्ये आणि छान असं त्याच्यात सगळं टाकून असा वरखाली करून घेतला चिवडा. त्यानंतर मग जो रामबंधूचं पॅकेट होतं माझ्याकडे चिवड्याचं मसाल्याचं, तर ते सुद्धा स्प्रिंकल करून परत छान असा मिक्स करून घेतला, वर खाली करून घेतला. आणि बघा तीन प्रकारचे चिवडे इथे माझे बनवून रेडी झाले. दही पोह्याचा पण चिवडा बनवायचा आहे, पण तो काही दही पोहे अवेलेबल नव्हतं दुकानात, म्हणून मग तो राहून गेला. नाही जर असतं तर तो सुद्धा आज मस्त बनवून झाला असता, पण अवेलेबल नसल्यामुळे मग तो राहिला. आणि बघा चिवड्याचा इतका पसारा, पूर्ण किचन भरलेलं होतं. तर किचन आता मला सगळं छान असं घासून स्वच्छ करून घ्यायचं होतं, कारण तेल पडलेलं असतं, नाही जरी म्हटलं पुसून तर काही ते निघत नाही, म्हणून स्क्रबरने साबणाने छान असं घासून घेतलं किचन आणि धुवून टाकलं त्याला छान असं. आणि किचन क्लीन करून नंतर मग मला भांडे वगैरे घासायचे होते. तर नाही म्हटलं तरी भरपूर सारा पसारा किचनवर होऊन जातो चिवड्याचा. आणि ते झाल्यानंतर मग मला भांडे वगैरे घासून स्वयंपाक करून मग मला जायचं होतं आरुविरूच्या शॉपिंगसाठी. तर आज आमचा दिवस हा ठरलेला होता की या आजच्या दिवसामध्ये एवढ्या सगळ्या गोष्टी आपल्या व्हायला पाहिजे असं आधीच मॅनेजमेंट करून ठेवली होती. कारण दिवाळी जशी जवळ येते तसं टाईम आपल्याला खूप कमी पडतो. जितका टाईम असतो ना तितकासुद्धा आपल्याला अपूर्ण पडतो आणि दिवसभर कामं कामं कामांमध्ये आपण सुद्धा खूप जास्त थकून जातो.
तर त्याच्यामुळे म्हटलं चला जेवढं होईल तेवढं करून घेऊया. आणि इकडे मी भांडे घासत होते आणि यांचं होतं आकाशकंदील लावण्याचं काम सुरू. तर सगळी गॅलरी वगैरे कालच छान अशी धुवून झाली होती आणि बघा आकाशकंदील हे लावताय आणि इकडे विरांशी बडबड चालू होती. खूप सारे फटाके आणले मम्मा मी आणि बघ मी काय काय आणलेले ते. तर आपट बॉम्ब वगैरे ते त्याला आवडतात, तर ते चक्क छोटे मोठे फटाके आणले होते यांनी. तर मी हे चिवडे बनवत होती. तर मग हे त्यांना घेऊन गेले होते, थोडे लवकर आले होते आज ऑफिसवरनं आणि फटाके घ्यायला घेऊन गेले. आणि मग इकडे विरांश खूप खुश होता आज, कारण फटाके आले होते आवडीचे. तर ते मम्मी मी कधी फोडेल, चल तू, असं चालू होतं. पण म्हटलं चला आता आणलेले तुम्ही फटाके नंतर फोडूया, कारण आधी आपण ना बाहेर जाऊया मार्केटला आणि त्यानंतर मग तू फटाके फोडत बस म्हटलं. तर मग इकडं यांचं आकाशकंदील वगैरे लावणं चालू होतं आणि आकाशकंदील लावायला मग ते वायरिंग वगैरे सगळं हे यांना जमतं, तर मग त्यांनी ते व्यवस्थित लावलं. त्यानंतर मग आता हे सगळं आकाशकंदील, फटाके, घरात फराळ हे बघून ना खरंच दिवाळी आलेली आहे, म्हणजे दिवाळीच्या वाईब्स घरामध्ये यायला सुरुवात झाली होती. त्यानंतर मग जेवणं वगैरे केले आणि म्हटलं इथे खिचडीच लावली होती आज मी. जेवणं करून मग आम्हाला जायचं होतं मार्केटला. मग इथे चिवडा वगैरे भरून घेतला खिचडीचा कुकर होईपर्यंत. म्हटलं चला हे सगळं करून घेऊया. त्यानंतर मग सगळे चिवडे जितके होते तेवढे, जेवढे डबे घासले होते ना ते सगळे माझे भरले, जेवढे रिकामे झालेले डबे होते तेवढे. तर मस्तपैकी आता माझ्या घरात दिवाळीचं वातावरण तयार झालेलं आहे छान असं. तुमच्या घरात पण दिवाळीचा माहोल तयार झाला का मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री ऑफ कॉस्ट आहे, तुम्ही नक्की सबस्क्राईब करू शकता. चला तर मग भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी दिवाळीचा फराळ बनवा, छान असा फराळ एन्जॉय करा आणि दिवाळीची साफसफाई तर झालीच असेल. तर चला मग तुम्हाला सुद्धा माझ्याकडून दिवाळीच्या ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा. आणि बघा मस्त आमचं घर दिवाळीसाठी रेडी झालेलं आहे. तुमचंसुद्धा रेडी झालं की नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. चला भेटते उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.